भाऊ, अखेर केंद्र सरकारनं जनगणनेच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. जवळपास एक वर्ष त्याला वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला या सगळ्या तारखा मान्य आहेत की तुमच्या याच्यामध्ये आक्षेप आहे?
नाही, मग एवढी घोषणा करायची गरज काय होती? खरं तर या देशामध्ये ओबीसी हा एक मोठा प्रवर्ग आहे आणि यालाच सत्तेचा वापर करून भारतीय जनता पक्ष यांचा वापर करून भारतीय जनता पक्ष सत्तेत आली आहे. परंतु पूर्णतः या समाजाकडे, ओबीसी समाजाकडे, या प्रवर्गाकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. केवळ काहीतरी थातूर मातूर दाखवायचं आणि मतं घ्यायची आणि त्यांचा वापर करायचा, ही मुळात कल्पना जनगणनेची राहुलजी गांधी यांनी गेल्या चार पाच वर्षापासून सातत्यानं जिसकी जितनी जिनकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हे घोषवाक्य घेऊन की जातनिहाय कास्टवाईज जनगणना झाली पाहिजे हा नारा देणारे कोण होते तर राहुलजी गांधी होते. त्यांच्या मागणीचं खरं हे यश आहे. घाबरून सरकारने ही जनगणनेची घोषणा केली आणि स्वतःची पाठ थोपटून घेतली. मुळात विषय असा येतो की जर तुम्हाला ही कास्टवाईज जनगणना करायची आहे तर सत्तावीसची वाट कशाला बघायची? म्हणजे तुम्हाला पुन्हा ओबीसीचा वापर निवडणुकीच्या तोंडावर करून खोटी आश्वासनं देऊन त्या एकोणतीसच्या निवडणुकावर डोळा ठेवून हे करायचं आहे का, की काही खरंच खरंच ओबीसी समाजासाठी, ओबीसी प्रवर्गाला काही द्यायचं आहे? त्यांची जर भावना शुद्ध असती तर आता घोषणा आता त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे या वर्षातच पंचवीस मध्येच या संपूर्ण सव्वीस मध्ये कास्ट वाईज हे सेन्सस झाला असता. परंतु त्यांच्या मनामध्ये खोट आहे आणि हे खोटारडं सरकार आहे. हे झुटो के सब जुमले आहे. त्यामुळे मला फार यातमध्ये सत्तावीसच्या ला सुरुवात करतील, अठ्ठावीस आणतील, मग एकोणतीसला मुद्दा पुढे करतील आणि यामध्ये जोपर्यंत होत नाही लबाडाचं जेवण खाई खाल्ल्याशिवाय खरं नाही असं प्रकार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास वाटत नाही.
तुळजापूरचे जे ड्रग्ज प्रकरण आहे त्या प्रकरणात पोलिसांचा जो तपास आहे त्याच्यावर नाराजी उबाठाच्या खासदारांनी व्यक्त केलेली आहे. मुख्य आरोपीला मोकाट सोडलं आणि चार्जशीटमध्ये बऱ्याच त्रुटी असल्याचा आरोप.
असं हे सत्तेतील एका पक्षाचा तो मुख्य आरोपी जवळचा आहे, त्या विचाराचा आहे आणि या देशामध्ये राज्यामध्ये सरसकट सत्तेची जवळीक असलेल्या माणसाला पूर्णतः कायदे तोडून कायदे मोडून प्रोटेक्शन देण्याचं काम ओपन सुरू आहे आणि तेच त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या मंदिराच्या सारख्या पवित्र ठिकाणी पाप करतायत त्यालाही वाचवण्याचं पाप या सरकारमधील काही लोकांनी केलेलं आहे. हे पोलिसांनी केलेलं नाही तर हे सरकारमध्ये सहभागी असलेल्या लोकांनी केलेलं आहे.
उबाठाचे काही जण शिंदे गटात जाण्याचं चर्चा सुरू आहे. ऑपरेशन टायगरच्या
सहा खासदार सहा खासदार कुठंतरी uddhav thackeray.
हे चर्चा नेहमीची आहे, ही चर्चा होत राहणार. सत्ता आहे आणि सत्तेतील लोकही चर्चा करत राहणार विरोधकांना कमजोर करण्यासाठी. त्यामुळे मला वाटत नाही यामध्ये तथ्य आहे, सत्य आहे आणि आज तरी परिस्थिती तशी कुठेही दिसत नाही.
Nagpur महानगर
सुधाकर बडगुजर सुधाकर बडगुजर यांची काल हकालपट्टी झाली. त्यांना भाजपात घेण्यावरून त्या भाजपमधनं पक्षांतर्गत विरोध सुरू झालेले आहेत.
नाही, सुधाकर बडगुजरला पक्षातून त्यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला असावा. शिवसेना उबाठा या पक्षाचा तो निर्णय आहे. आता त्यांना त्यांनी मोकळे केला आहे, कोण कुठे जावं तर त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याबद्दल बोलण्याची काही गरज मला वाटत नाही. पण एक खरं आहे की शिवसेनेला आता शहाणपणा सुचलाय की जो माणूस थोडी वाकडी चाल करतोय त्याला बाजूला काढलं, हे पूर्वीपासून केला असतं तर कदाचित ही स्थिती शिवसेना उबाठाची झाली नसती.
निलेश चव्हाण निलेश चव्हाण यांना जो शस्त्र परवाना जो दिला होता तो सतेज पाटील या त्यावेळेस गृहराज्यमंत्री होते असल्याचं बोललं जातं आणि त्याच्यात त्यांचं नाव चर्चेत.
Nagpur Nagpur
थोडी लाज वाटायला पाहिजे बोलणाऱ्याला, शरम वाटायला पाहिजे. गृहमंत्री कधी शिफारस करत नाही, ते जिल्हाधिकारी आणि एसपीची त्याला शिफारस लागते कुठलाही परवानगी देताना. म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी, आपलं पाप लपवण्यासाठी कोणाचं तरी नाव घेऊन त्यांचं त्यांना बदनाम करायचा आणि त्यांचं नाव पुढे आणायचं. असले धंदे करू नका म्हणून आमचा ज्यांनी दिला असेल त्यावेळी गृहमंत्री कोण होते? हे तर राज्यमंत्री होते. काही आणि ह्याचा संबंध येत नाही. आम्ही परवाने घेतो, काय आम्हाला माझ्या फॅमिलीचा परवाना आहे, परवाना शस्त्र परवाना, तर आम्हाला काय होम मिनिस्टरचा फोन लागतो काय? तपासतात त्यांच्या मागे गुन्हे आहेत की नाही. त्यांनी दुसऱ्या ठिकाणी आपला ऍड्रेस दाखवला चुकीच्या ठिकाणी, त्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये तिथे गुन्हे दाखल नव्हते, जिथे होते तिथून चौकशी झाली नाही. आणि अशा प्रकारचे बिनबोभाट आरोप करणं हे आपला पाप लपवण्यासाठी केलेले हे आरोप आहेत असं माझं मत आहे.
Nagpur महानगरपालिकेसाठी भाजपनं तयारी केली आहे. शंभरच दिवस उरले फक्त आता. गडकरी, फडणवीस, बावनकुळे आणि कार्याध्यक्ष सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहे, बाकीचे नेते आहे. काँग्रेस काही फारसं ऍक्टिव्ह दिसत नाही आहे, ओस पडले आहे, ओबीसी सुद्धा ओस पडलेले आहे. त्यामुळे आता ऊर्जा कशी देणार आहात तुम्ही? शंभरच दिवस उरले आहे महानगरपालिकेत.
असं आहे, सत्ता सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण भाजपला आता चांगलं जमलं आहे. त्यामुळे माहीत आहे की काही केलं नाही आपण सत्ता मिळवू शकतो. लोकांची नाराजी ला जे काही प्रश्न मुंबई आपल्या Nagpur महानगरपालिकेत आहेत त्याचा आम्ही त्या संदर्भात करू ना, दाखवू ना काय काय यांनी घोटाळे केलेत, किती भूखंडाचं विल्हेवाट लावली, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, Nagpur शहराची स्थिती काय आहे हे सगळं आम्ही दाखवू. Nagpur ला किती वेळा बुडावं लागलं पाण्याखाली, हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या आहेत, विषय मोठे आहेत. त्यांना काय करायची आहे ते तयारी, कारण मजबूर आम्हाला <clears throat> सत्ता प्रचंड आहे, मोठे सत्तेमध्ये बसलेले या राज्य या राज्याचे मुख्यमंत्री Nagpur आतले आहेत, केंद्रीय मंत्री Nagpur आतले आहेत, त्यामुळे त्यांना तयारी करावं लागते. हेच त्यांचं यश आहे की अपयश आहे हे जनता ठरवेल.
मदर डेअरी मदर डेअरी मदर डेअरीची जागा अदानीला देण्यात आली काय?
कुर्ला येथील मदर डेअरीची एकवीस एकर जागा अदानीला दिली. मुंबईतील ही अकरावी जागा आहे जी अदानीला आता हस्तांतर केलेली आहे आणि या एकूण जागेची किंमत आता मार्केट रेट जर आपण काढला तर ती दहा लाख कोटीपेक्षा अधिकची जागा ही आता अदानींच्या घशात टाकलेली आहे. कारण काय सांगितलं जातं की आम्ही धारावीच्या पुनर्वसनासाठी दिले, पण हे अत्यंत चुकीचा आणि खोटारडेपणा आहे. ही जागा दिली त्याला टावर उभे करायसाठी, रिअल इस्टेटचे टावर उभे करायसाठी. काय कुर्ल्याच्या डेअरीच्या त्या प्राईम लोकेशनच्या जागेवर एकवीस एकर जागेवर ज्याची किंमतच आता मुळात पंचवीस हजार कोटी रुपये आहे, या जागेवर तिथे जाऊन त्या धारावीच्या लोकांचे घर बांधणार आहे. कुणाला मूर्ख बनवत आहे आणि कुणाला मूर्ख बनवून लोकांची दिशाभूल करताय? अरे मुंबई विकली, महाराष्ट्र गहाण ठेवलाय अदानीकडे, ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. आणि सर्व सरसकट जागा वरून आदेश येतो आणि खालचे लोक सगळे महाराष्ट्रातील त्या आदेशाचं पालन करतात. हुजरेगिरी करून महाराष्ट्राला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं पाप सुरू आहे.
भाऊ, राज्यात म्हणजे प्रामुख्यानं विदर्भात जिथे जिथे बोगस बियाणं पकडल्या गेलेलं आहे ते सगळे गुजरातमधून आल्याचंच आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. मग ते अमरावती असू द्या, Nagpur जिल्ह्यात असू द्या, यवतमाळ जिल्ह्यात असू द्या, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं.
नाही, मला गुजरातमधून ड्रग्ज येतात, गुजरातमधून बोगस बियाणे येतात, हे सर्व गुजरातमधूनच काय येतात याचा प्रश्न महाराष्ट्रातील लोकांना पडला आहे. खरंच हे बोगसगिरी गुजरातमध्ये चालली आहे का, की बोगसच्या बोगस नेतृत्वामुळे इकडे काय ते होत आहे का? हे सगळंच गुजरातवरच काय येतात? हे सर्व जे होत असताना सरकार काय झोपली आहे का? तर गुजरातमधून येऊ देत किंवा आंध्रामधून येऊ देत, तेलंगणामधून येऊ देत, बोगस बियाणे महाराष्ट्रात येतातच कशी? हे मंत्री काय करतात, सरकार काय करतं? शेतकऱ्यांचा जीव चाललाय, अवकाळी पावसाने त्यांचा होता नव्हता गेलाय आणि पुन्हा बोगस बियाणाचा मार झाला तर खरीप पिकावर त्याचा परिणाम होईल आणि शेतकरी पुन्हा आत्महत्या करेल. अरे हे आत्महत्या काय, यांना लाजही वाटत नाही. शेतकरी मेला काय गेला काय, यांचा रोजचा मीटर जोरात सुरू आहे. पंधरा टक्क्यावर दर गेलाय आता, दहा टक्के पाच टक्के होते, सात टक्के झाले, दहा टक्के झाले, आता पंधरा टक्के, काही डिपार्टमेंट तर वीस टक्के मंत्री मागत आहे. आता हे सगळं लुटून साफ करून ठेवतील, कळेल येणारे दिवस.
सत्तेचा माज, सत्तेची मस्ती जी आहे ती जे दाखवत आहेत ते दिसणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढणार आहे का की महाविकास आघाडी घेऊन लढणार आहे? कारण की तिकडे पवार, दोन्ही पवार एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, इकडे uddhav thackeray गट मोठ्या प्रमाणात भूकंप होत आहेत, अशा वेळेस काँग्रेसचं काय स्टँड आहे?
नाही, काँग्रेस हा असा राष्ट्रीय एकमेव पक्ष आहे. प्रादेशिक पक्षांच्या संदर्भात कोणती भूमिका कधी घेतील हे कोणताही कोणीही भविष्यवक्ता सांगू शकत नाही आणि त्यामुळं राष्ट्रीय पक्ष म्हणून आमचे जे काही विचाराचे आमची बांधिलकी आहे, आमची आयडिओलॉजी आहे आणि त्यानुसार त्या आयडिओलॉजीला धरून त्याच्याशी काही प्रमाणात जर कोणी सहकार्य करण्याची भूमिका ठेवत असतील त्यात मिळून आता आम्हाला इंडियाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये उद्धवजी चे पक्ष त्या ठिकाणी सहभागी झाला होता. याचा अर्थ तो इंडिया आघाडीमध्ये आहे. आता महाविकास आघाडीमध्ये त्यांची भूमिका काय आहे ही आता आमची चर्चा झालेली नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आताच्या संदर्भात विलिनीकरणावर खूप चर्चा सुरू आहे ज्या ठिकाणी sharad pawar अजित पवारांच्या संदर्भात. तर मला वाटतं की ही या संदर्भात निर्णय पवार साहेबांच्या मनातला थांगपत्ता कोणी लावू शकत नाही आणि पवारसाहेब असं करतील या इतक्या वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असा आम्हाला विश्वासही वाटत नाही.
आपण आपण आता बोलले की शिवसेना uddhav thackeray पक्षाचे नेते उपस्थित होते इंडिया आघाडीच्या, पण दुसरीकडे पवारांच्या मनात काय थांगपत्ता चालू असतो हा माहिती नाही. कालच्या बैठकीत सुद्धा पवार गट अनुपस्थित आहे.
नाही, म्हणूनच मी सांगितलं ना, पवार साहेब ज्येष्ठ आहे, कदाचित त्यांचे कोणी प्रतिनिधी गेले नाही, म्हणजे गेलेच नाहीत आणि अशा स्थितीमध्ये पवार साहेबांची भूमिका ही या एका बैठकीत न गेल्यामुळं प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखी नाही. मला तरी असं वाटतं की यावर वेट अँड वॉचची भूमिका ठेवली पाहिजे आणि एवढ्या लवकर या इतक्या वर्षाचा प्रदीर्घ आणि पुरोगामी विचाराशी बांधील असलेल्या या नेत्यांनी त्या बीजेपी बरोबर जातील हे मला अजिबात वाटत नाही. परंतु प्रादेशिक पक्ष वारंवार त्यांच्या त्यांच्या भूमिका स्वीकारत असतात आणि भाजपाला, भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी जे अल्पमतातलं सरकार आहे दिल्लीत त्यांना सुद्धा काही कुबड्या पुन्हा अधिकच्या लागून आपलं सरकार पुन्हा मजबूतीनं उभं राहील अशी भूमिका आहे. त्यामुळे त्यांचा प्रयत्न तो सातत्यानं सुरू असतो.
भाऊ, आता तुम्ही सगळ्या जागांवर तयारी सुरू केली का की महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांनी जागा सोडतायत? काय तयारी कशी सुरू केली तुम्ही काँग्रेसने?
नाही, काँग्रेसची असं आहे की सोबत येतील तर सोबत, नाही तर आम्ही स्वतंत्र, आम्ही प्रयत्न करू आघाडीसाठी, नाही झाले तर आपल्याला स्वतंत्र लढावंच लागेल. निवडणुका कुठलाही राजकीय पक्ष सोबत आले नाही आले म्हणून काही थांबत नाही. त्यामुळे आता एकीकडे तुम्ही पाहिलंय भारतीय जनता पक्ष आघाडीची भाषा सांगतोय आणि बैठकीमध्ये सांगतो तुमची तयारी करा, हे आघाडीचं आम्ही बोलावंच लागतं, पण आघाडी होणार की नाही हे आत्ता काही नक्की सांगता येणार नाही. अशा प्रकारची डुप्लिकेट भाषा म्हणजे त्याला असं करून कार्यकर्त्यांना खुश करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्थानिक लेवलवर जो काही निर्णय घ्यायचा आहे तिथली परिस्थिती पाहून ते स्थानिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना विचारू आणि त्या ठिकाणी तो निर्णय घेऊ.
मुंबईचं मुंबईचं काय मत आहे? मुंबईला काँग्रेसची चांगली ताकद आहे, शिवसेना uddhav thackeray पण खूप दावा करतायत, मुंबईबाबत काय
नाही, आता हे दोन भावांचं चाललेलं आहे, त्यांची काय भूमिका ठरते आहे ही आज काही यावर भाकीत करणं उचित होणार नाही. परंतु मुंबईतील अनेकांचं मत आहे की यावर निर्णय जो घेताना उद्धवजी आणि राजजी एकत्र आल्या येतात का की येतात येणार नाहीत, हा निर्णय झाल्यावरच आपण पुढे जाऊ.
बकरी वाद निर्माण झालेला आहे.
बँगलोरमध्ये काल
बँगलोर,
नितेश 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 राणे नितेश राणे
बँगलोरमध्ये काल स्टॅम्पेड झालेला आहे आणि
नितेश राणे जे कॅबिनेट मंत्री आहे आणि प्यारे खान जे भाजपचे समर्थक आहे, दोघांमध्येच वाद सुरू आहे. हे बहुतेक दोन विरोधी पक्षातच भाजपचे दोन नेते आलेले आहेत. या वादावर तुम्ही बकरीच्या कसा काय बघता?
यातला यातला बकरे कोण शोधत आहेत हा खरा प्रश्न येतो. या दोघांनाही जनतेला बकरा करू नये आणि आपली ईद साजरी करू नये म्हणजे झालं. यांच्या मागचं गणित हे आहे, जनतेला बकरा करा आणि त्याचा हलाल करा आणि आपण मजा मारा, ही त्यामागची भूमिका आहे. हे दोघेही ढोंगी बनावटी आहेत, कारण अनेकांचे अनेक पक्षामध्ये काम केलेली ही मंडळी आहे. यांना कशा यांच्या निष्ठेवरच खरा म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं या अशा लोकांच्याकडून जनतेने हे कपडे वस्त्र कुठलेही घालोत, दोघे कशीही टोपी घालोत, पण हे टोपीबाज आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक झालं.
बँगलोरमध्ये काल चेंगराचेंगरी झालेली आहे. भाजपकडून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. बँगलोरमध्ये काल चेंगराचेंगरी झाली क्रिकेटच्या दरम्यान.
नाही बघा, हे
मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपने केलेली आहे.
सगळ्यात महत्वाचं आहे की मॅच संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी असं आयोजन होणं, टीमचं जे पुढचे जे शेड्यूल होतं, काही प्लेयर्स परदेशात जाणार होते, काही प्लेयर्स इंग्लंडला जाणार होते, घेण्याकरता हा प्रयत्न झाला असा आरोप होता.
माहीत आहे ते. अरे मग आम्ही मागणी केली त्यावेळेस आम्हाला राजकीय हेतून मागणी आहे का म्हटलं? कुंभमेळ्यामध्ये झाल्यानंतर बगदळमध्ये अनेक ठिकाणी घटना झाल्या, त्या ठिकाणी जर मागणी, हे राजकीय स्वरूपाची मागणी आहे, याला काही तथ्य नाही. ज्या घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि उद्या तिथे भाजपचं सरकार आलं असतं आणि ती घटना झाली असती तर भाजपचा मुख्यमंत्री राजीनामा दिला असता काय? काही याचं तथ्य नाही. ह्या बोलण्यामध्ये हे काहीतरी राजकीय द्वेषाने आरोप आहे. ती झालेली घटना दुर्दैवी आहे. कोणी तिथे सांभाळणारी मंडळी जी पोलीस होती त्या ठिकाणी माप खूप आला आणि ही घटना स्टेडियमच्या बाहेर झाली, क्राऊड खूप आला बघण्यासाठी. त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप करणं हे चुकीचं आहे.
सानंदा यांनी काँग्रेस सोडलेली आहे, सोडचिठ्ठी दिली आहे.
म्हणजे प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यामध्ये.
असं आहे, काही लोकांच्या मनामध्ये सत्ता सत्तेचा जर इच्छा जागृत झाली आणि सत्तेमध्ये राहण्यासाठी त्यांना पाऊल टाकावं लागत असेल तर त्यांना ते लखलाभ आहे. पण असं आहे की मान सन्मान, मी नेहमी म्हणत असतो, काँग्रेसमध्ये राहाल तर इकडे तुम्हाला सन्मान मिळेल, मान मिळेल, तिथे जाऊन काय मिळेल हे येणार तुम्हाला दिसेल. म्हणून म्हणतो, म्हणून माझी भूमिका नेहमी मी म्हणत असतो की
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न असा आहे, समृद्धी महामार्ग पूर्णपणे आज खुला होतोय, वेळेत पूर्ण झाला, एखाद दोन पॅचेसच फक्त डिले झाले. शक्तीपीठ महामार्गही आता रेटून धरला जाणार आहे असं दिसतोय. विरोधक स्वागत करतायत विकास कामांचा, का तुमच्या भूमिका ठाम?
<laughs> नाही नाही चांगले काय विकास झाला पाहिजे, पण विकासाच्या मागे टक्केवारी वसुली झाली नाही पाहिजे. ते समृद्धीमध्ये किती टक्के वसूल झाले महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, कसे पॅकेज वाटून दिले आणि किती टक्के वसूल केले. हे हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जो तिजोरी साफ करण्याचं काम सुरू आहे, सफाई मारण्याचं काम हेही सुरू आहे. आणि त्या समृद्धीचा उपयोग किती लोक करतायत आज, किती गाड्या चाललेल्या आहेत, ते किती टेक्निकली तो रस्ता उपयुक्त आहे किंवा योग्य आहे, हे सगळं महाराष्ट्रात लोकांनी पाहिलं आहे. किती ऍक्सिडेंट झालेत. आता झाला रस्ता तर अजूनही पण त्या रस्त्याने मुंबईपर्यंत जाणारी ट्रॅफिक वाढली नाही. राहिला शक्तीपीठ, शक्तीपीठ तर अहो या शक्तीपीठाच्या मागचा उद्देश या बिचाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी जातील आणि शक्तीपीठ पूर्ण झाल्यानंतर त्याचा वापर कोणासाठी होणार आहे? नाव शक्तीपीठ आहे, पण एका धनाढ्य उद्योगपतीला शक्ती देण्यासाठी तो शक्तीपीठ आहे. येणारा काळ सांगेल, ठरेल, दिसेल यामागची काय भूमिका आहे, काय गरज आहे. पूर्ण नॅशनल रोड, पूर्ण एनएचआयनी पूर्ण कोल्हापूरपर्यंतचे रोड पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर झालेला आहे, पर्याय रोड उभा करण्याची गरज काय आहे? हे सगळं याच्या मागे जे आहे दहा टक्के पंधरा टक्के एवढंच काम आहे, त्याच्या मागे दुसरं काम नाही आहे.
भाऊ, संजय राऊतांनी आरोप केला आहे की गिरीश महाजन शिंदे गटाचे आमदार फोडणार आहेत. गिरीश महाजन शिंदे गट फोडणार असा आरोप संजय राऊत.
ते त्यांच्याकडे माहिती असेल, तुम्ही त्यांची माहिती मला विचारून उपयोग काय? त्यांच्या त्यांनी कुठला सोर्स आहे तर मला मी कसं सांगू शकतो?
Thank you.
Zee चोवीस तास.